आणखी एक महत्त्वाची बातमी, मुंबई आणि ठाण्यानंतर पुण्यातही मराठी हिंदी वाद दिसून आलाय. मनसे कार्यकर्त्यांनी एअरटेलच्या कर्मचाऱ्याला चोप दिलाय. मराठी तरुणांना त्रास देणाऱ्या अहमदला मनसे स्टाईलनं चोप देण्यात आलाय.
आज ऑफिसच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, उद्योगाच्या ठिकाणी सगळीकडे जर आपण मराठी म्हणून ही हाताची पाच बोटं एकत्र आलो नाही तर आपल्यावर अन्याय होणार आहे. ही येणाऱ्या काळाची गरज आहे की आपण एकत्र पाहिजे. की एखादा माणूस युपी बिहारवरनं येतोय शहाबाज अहमद नावाचा आणि तो आपल्या इथल्या मराठी पोरांना सांगतो तुला टर्मिनेट करतो, गावावरनं पोरं आणतो, फ्लोअरवर मराठी नाही बोलायचं, हिंदीच बोलायचं. मग यांची काय मोगलशाही लागली आहे का? ही काय मोगलाई आहे का? त्याच्यामुळे आज त्याला मनसे स्टाईल हा प्रसाद दिलाय. हा आम्ही एक मेसेज पाठवतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे की तो जे बोलला कोणसी भी सेना लेके आओ, मनसे लेके आओ, नाही तर शिवसेना लेके आओ, म्हणून त्याला आज दिलेला हा एक चोप आहे. आणि हा सबंध महाराष्ट्रात एक मेसेज घ्यायला पाहिजे की परत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणसी भी सेना लेके आओ आणि तुम्ही मराठी बोलणार नाही तर तुम्हाला मनसे स्टाईल चोप दिला जाणार.